सांगोला ट्रॉमा सेंटर तात्काळ सुरू करा, खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांची आरोग्यमंत्र्यांकडे मागणी. सांगोला इथं बांधकाम पूर्ण झालेल्या ट्रॉमा सेंटरमध्ये अत्यावश्यक यंत्रसामग्री उपलब्ध करून देऊन कर्मचारी भरती करून हे केंद्र तात्काळ सुरू करावे, याबाबत राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांची भेट घेत खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी मागणी केली. सांगोला इथं उभारण्यात आलेल्या ट्रॉमा सेंटरची इमारत सुसज्ज असूनही अद्याप ते कार्यान्वित करण्यात आलेलं नाही. आवश्यक यंत्रसामग्री, डॉक्टर, नर्सिंग स्टाफ आणि इतर तांत्रिक कर्मचाऱ्यांची कमतरता असल्यामुळं हे महत्त्वाचे ट्रॉमा निष्क्रिय स्थितीत आहे. सांगोला तालुक्यातून नागपूर, रत्नागिरी आणि इंदापूर जत हे दोन प्रमुख मार्ग जात असल्यामुळं या भागातील वाहतूक प्रचंड आहे. परिणामी अपघातांची संख्या वाढण्याची शक्यता कायम असते. अपघातग्रस्त रुग्णांना वेळेवर उपचार मिळणं अत्यंत आवश्यक असून हे ट्रॉमा सेंटर नागरिकांसाठी जीवनदायी ठरू शकते. सध्या अपघातग्रस्त रुग्णांना सोलापूर, पंढरपूर, मिरज इथं हलवावं लागतं, ज्यामुळे वेळेवर उपचार मिळत नाहीत आणि जीवितहानी होण्याची शक्यता वाढते. त्यामुळे बांधकाम पूर्ण झालेले सांगोला ट्रॉमा सेंटर तातडीनं कार्यान्वित करून परिसरातील नागरिकांना आधुनिक आणि तात्काळ सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, अशी आग्रही मागणी खासदार मोहिते पाटील यांनी केली आहे.